नमस्कार, पाचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. परदेशी थेट गुंतवणुकीबाबत अलीकडेच केलेल्या सुधारणांमुळे भारत सर्वात खुली अर्थव्यवस्था झाला आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सिंगापूर दौऱ्यात आज दुसऱ्या दिवशी पंतप्रधान बोलत होते. भारतात मोठी सामाजिक आणि आर्थिक स्थित्यंतरं घडत असल्याचंही ते म्हणाले. जागतिक गुंतवणूकदारांमध्ये 18 महिन्यात भारताची विश्वासार्हता आम्ही पुन्हा निर्माण केल्याचंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. भारत आणि सिंगापूर यांच्यात आज 10 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान ली सियान लुंग यांच्यात सिंगापूरमध्ये चर्चा झाल्यानंतर संरक्षण सहकार्य, सायबर सुरक्षा आणि नागरी हवाई वाहतूक या संदर्भात करार झाले. सिंगापूर दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सिंगापूरच्या राष्ट्रपतींचीही त्यांच्या इस्ताना इथल्या निवासस्थानी भेट घेतली. तिथं पंतप्रधानांचं स्वागत करण्यात आलं. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अपघात विमा योजना लागू करण्याला तसंच स्वच्छ महाराष्ट्र अभियानासाठी स्वच्छ कोष स्थापन करण्याला आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. ठाणे जिल्ह्याच्या विभाजनानंतर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील जिल्हानिहाय संवर्गातील गट क आणि गट ड मधील सरळ सेवा भरतीसाठी आदिवासी आरक्षणाची फेररचना करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. नाशिक इथल्या महाराष्ट्र पोलीस अकादमी या पोलीस प्रशिक्षण संस्थेला पुण्याच्या यशदा या संस्थेच्या धर्तीवर स्वायत्तता प्रदान करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. अभिनेता आमिर खानच्या वक्तव्यापेक्षा दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण पत्करणाऱ्या कर्नल संतोष महाडिक यांचं बलिदान अधिक महत्वाचं आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं आहे. पवार यांनी आज पोगरवाडी इथं जाऊन महाडिक यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. आमिर खानच्या वक्तव्यापेक्षा सैनिकांच्या लढवय्या वृत्तीवर देशात चर्चा व्हायला हवी, असंही ते म्हणाले. कर्नल महाडिक यांच्या पत्नीला बारामतीच्या संस्थेत नोकरी देण्याचं आश्वासन शरद पवार यांनी दिलं. महाडिक यांचा त्याग समाजासाठी प्रेरणादायी ठरेल. इतर देशांच्या तुलनेमध्ये भारत अत्यंत सुरक्षित आहे. या देशात प्रत्येक व्यक्तीला विचार स्वातंत्र्य आहे, असं मत भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते शहानवाज हुसेन यांनी व्यक्त केलं. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते आज बोलत होते. असहिष्णुतेच्या मुद्द्यावर अभिनेते आमिर खान यांनी केलेलं वक्तव्य खेदजनक आहे. या वक्तव्याला राहुल गांधी यांनी दिलेलं समर्थन पाहता हे भाजपा आणि केंद्र सरकारविरुद्ध षडयंत्र असल्याचा आरोप हुसेन यांनी यावेळी केला. आमिर खानला देशात असहिष्णुतेचं वातावरण आहे असं वाटत असेल तर आमची या विषयावर चर्चा करण्याची तयारी असल्याचं ते या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले.
गदिमा प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा यंदाचा गदिमा पुरस्कार ज्येष्ठ गायिका सुमन कल्याणपूर यांना जाहीर झाला आहे. 21,000 रुपये, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या चैत्रबन पुरस्कारानं यंदा चित्रपट दिग्दर्शक गजेंद्र आहिरे यांना गौरवण्यात येणार आहे. 5,000 रुपये, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. 3 वर्षांपासून प्रतिष्ठाननं सुरू केलेल्या विज्ञा प्रज्ञा पुरस्कार यंदा गायिका बेला शेंडे यांना जाहीर झाला आहे. प्रतिष्ठानच्या गृहिणी सखी सचिव पुरस्कारासाठी वसुंधरा नरेंद्र जाधव यांची निवड झाली आहे. अकोल्यातल्या मंगलसिंग पाकळ या शालांत परीक्षेत मराठी विषयामध्ये 100पैकी 100 गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला गदिमा पारितोषिक देण्यात येणार आहे. येत्या 14 डिसेंबरला गदिमांच्या 38व्या स्मृतिदिनी पुण्यात एका कार्यक्रमामध्ये हे पुरस्कार प्रदान करण्यात येतील. सोलापूर जिल्हा परिषद कृषी विभागाच्या वतीनं हवामानातल्या बदलानुसार पीक पद्धतीत बदल या विषयावर शेतकरी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. राहुरी कृषी विद्यापीठाचे हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख डॉ. रामचंद्र साबळे यांच्या हस्ते कार्यशाळेचं उद्घाटन झालं. मागील 100 वर्षातल्या हवामान बदलाच्या आकड्यांचा अभ्यास करून भविष्यातल्या बदलांचा अंदाज बांधता येऊ शकतो, असं मत डॉ. साबळे यांनी यावेळी व्यक्त केलं. बदलत्या हवामानाचा शास्त्रीय अभ्यास आणि त्या आधारे कमी पाण्यावर पिकं घेऊन शेती विकसित करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी केवळ शेतीवर अवलंबून न राहता पूरक व्यवसाय करायला हवा, असं ते म्हणाले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.